सांगा, सोलापूर जिल्ह्याची सामाजिक आणि सांस्कृतिक वैशिष्ट्ये सांगा.
हो, अ, तर सोलापूर जिल्ह्यामध्ये सर एक मेन सामाजिक वैशिष्ट्य म्हणजे इथं वेगवेगळ्या भाषिक अ, राहतात, जसे की अ, मराठी, कन्नड, तेलुगू अशा म्हणजे अ, टप्प्याटप्प्यावरती भाषा चेंज होती असा हा आमचा जिल्हा आहे. आणि यामध्ये म्हणजे मॅक्झिमम जो सोलापूर मध्यचा एरिया आहे तर हिंदू आणि मुस्लिम हे दोघे एकोप्याने इथं सध्या अ, राहतात. आणि अ, जवळपास म्हणजे पूर्ण संपूर्ण जिल्ह्याची लोकसंख्या ही त्रेचाळीस लाख आहे, तर सोलापूर शहराची जवळपास अकरा लाखापर्यंत लोकसंख्या आहे. सेक्स सेक्स रेशो इथला नऊशे अडोतीस इतका आहे.
सांस्कृतिक मध्ये काही सांगू शकाल आपण?
अ, सांस्कृतिकमध्ये सर अ, तेच म्हणजे वेगवेगळ्या टप्प्यावरती जसं भाषा जशी चेंज होती त्या पद्धतीने तिथल्या लोकांचे सांस्कृतिक जे काही सण अ, उत्सव आहे ते चेंज होतात. सोलापूर जिल्हा हा मॅक्झिमम तरी जयंतीचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. तर त्यानुसार म्हणजे अ, आंबेडकरांची जयंती, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती या मोठ्या प्रमाणात इथं साजरे केले जातात. त्याचप्रमाणे जे तेलुगू भाषिक लोक आहेत तर त्यांचे जे सण आहेत तर त्याही मोठ्या प्रमाणात इथं साजरे केले जातात.